मित्रांनो, बघू शकता हा सीन तुम्ही. आणि आम्हाला जायचं आहे आज त्या ठिकाणी. ते डोंगर दिसतंय ना, त्या डोंगरा तिकडे जाणार आहे. तिकडे waterfall आहे. तिकडे डोंगरगण करून त्या एरियाला नाव आहे, बघू शकता. आणि हा सीन एक नंबर आहे, बघू शकता. आज आम्ही या गाडीवर चाललोय. दाखवतो तुम्हाला पुढचा व्ह्यू.
तर मित्रांनो, मागाशी दाखवला होता तो डोंगर, त्याच्या अर्ध्या वाटेपर्यंत आम्ही पोहोचलो होतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला एक सीन भेटलाय बघायला. हा व्ह्यू तुम्ही बघू शकता. हे डोंगर आहे आणि डोंगराच्या आम्ही वरती आलोय आणि खाली दरी आहे आणि खाली गाव आहे. पाहू शकता तुम्ही, काय मस्त असा सीन आहे. दाखवतो तुम्हाला पुढे waterfall दाखव. तर मित्रांनो, आम्ही या ठिकाणी पोहोचलो होतो आणि इकडे येऊन आम्हाला गोष्ट कळाली की जे नवनाथ होते ना, नवनाथांचे मेन गोरक्षनाथ होते, त्यांचं इकडं देवस्थान आहे ते पुढे त्या ठिकाणी. आणि आता आम्ही तिकडे चाललोय, दाखवतो तुम्हाला आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला waterfall दाखवतो. हा नवनाथांच्या देवस्थानाच्या इकडे जाण्याचा मार्ग आहे, पण तो सध्या बंद आहे. कदाचित आम्हाला तिकडनं जायला लागेल. पण ह्या शिड्या होत्या, पुढून जाऊन दाखवतो तुम्हाला. ही आहे पाठच्या दरवाजाने एंट्री, तुम्हाला दाखवतो आता. मी एंटर केलंय, चपला काढाव्या लागतील इकडे पहिला. आणि हे आहे देवस्थान नवनाथ नवनाथांचं. प्रसाद आणि देणगी वगैरे द्यायची असेल तर इकडे. जी खालून एंट्री दाखवली ना आम्ही, ती इकडनं वर येते. आणि हे आहे मेन देवस्थान.
हे आहे नवनाथांचं मंदिर. खूप खूप छान पद्धतीने बांधलेलं आहे. आणि असेच आम्ही बाहेर पडलो. तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो. हे खूप छान पद्धतीने एकदम डोंगराच्या टोक्यावर बांधलेलं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. साईडला असं को-, काहीच नाहीये, गाव वगैरे सगळं खाली आहे, फक्त हे मंदिर वरती आहे. बघू शकता सगळं आहे ते खाली. तर मित्रांनो आता आम्ही निघालो इकडनं
आता पाच.
आणि आता आम्ही इकडनं निघून डायरेक्ट waterfall तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये बनून राहा, त्यासाठी बाय.
नाही, येतो येत होतं बरं का.
तर मित्रांनो आम्ही इथे आलोय, ते शंकरांची पिंड आहे, है ना रे? हे एवढं खाली सीट आहेत मोठ्या मोठ्या, चढताना तर लय फाटणार आहे.
मोकळा फेकावा लागतो याच्यात.
इथे इथे नंदी आहे आणि आतमध्ये पिंड आहे भोलेनाथांची. हा तर ब्लॉग वॉटरफॉलचा होता, पण सगळं देवस्थानात भेटतंय आम्हाला रस्त्याच्या मधोमध.
मित्रांनो, इथे आहे पिंड, ही बघू शकता तुम्ही. पण हे जे पाणी आहे ना, हे डोंगरातनं आलेलं आहे, झरा झरा टाईप मध्ये. इथे पाण्याचा उगम इकडून होतोय. त्याच्या पुढे काहीच रस्ता नाही पाणी यायला. इकडनं पाणी येतंय आणि त्याच्यानंतर पूर्ण खाली डोंगराच्या आतमध्ये जात आहे. आम्ही डोंगराच्या वरती आणि ही पिंड डोंगराच्या वरती बांधलेली आहे, बघू शकता तुम्ही. waterfall आम्हाला काही भेटत नाही अजूनपर्यंत. तुम्हाला देवस्थानच दाखवतो सगळे डोंगरगणचे. व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो waterfall पुढे. आम्ही त्या पिंडेकडनं निघालो होतो, त्याच्यात आम्हाला मध्ये बाहुबलीचं झाड भेटलंय. बाहुबली पिक्चर मध्ये तो त्याच्या मामाला वाचवायला जातो त्याच्या बायकोच्या आदेशावरनं. त्याच्यानंतर हे झाड दिसतंय तुम्हाला, सेम टू सेम तसंच झाड आहे, बघू शकता. कुठे आहे? वरती जायचं का इकडनं?
कापला नाही आणलं.
नाही, कुठे? तर मित्रांनो, इकडे असा सीन आहे की रामाची पत्नी देवी सीता त्यांचे हे आंघोळ करायचे स्थान होते. हे पूर्ण जागा साईडला इथून तिथपर्यंत. इकडनं वरतून झरा वाहतो, मीन्स व्हायचा. आता ते डोंगर तर आता नष्ट झालेले आहेत, पण आता पण थोडा थोडा झऱ्याचं पाणी पडतंय. इकडे बसून सीतादेवी आणि त्यांच्या मैत्रिणी आंघोळी करायच्या, असा काहीतरी सीन आहे इकडे, हा बघू शकता. आणि एक गुफा आहे, खूप भारी आहे. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आम्हाला waterfall भेटला. एवढं शोधून शोधून काय माहिती, माझा भाऊ आला शेवटी दाखवायला की कुठे आहे ते waterfall नेमकी. आणि दाखवतो तुम्हाला आता waterfall मेन. हा असा रस्ता आहे, बघू शकता.
आता यांचे शूट शूट चालू आहे यांचे. हा माझा भाऊ आणि हा माझा भाऊ आणि हे कालचे चिल्ले. तर हे बघू शकता तुम्ही, हा असा waterfall आहे. हा बघा, तर हा असा सीन आहे ना. पावसाळा आता सुरू नाही झालाय, जर पाऊस चालू झाला की इकडनं पूर्ण असं पाणीच प्रेशरने येतं आणि हा पूर्ण धबधबा असतो तो पूर्ण भरतो आणि अशा प्रेशरने एवढं फुल पाणी येतं की तुम्ही अंदाज लावू शकता कसं पाणी येऊ शकतं ते. बाकी तुम्हाला नजारा बघू शकता साईडचा. आता इथे कोणीच नाही आहे, फक्त आम्हीच आहेत बस, अजून कोण नाही आहे. तर दुसरा waterfall भेटला तर दाखवतो, बाकी बघू शकता. तर चला आम्ही दोन तीन फोटो काढतो आणि या व्हिडिओला बाय करतो.